नंदा मोहन भापकर पिंपोडे गावात जन्माला आलेली शेतकरी कुटुंबातली एक मुलगी. तांब्याभर दूध प्यायचं, घरातली कामं करायची, शाळेतही जायचं आणि त्याबरोबरीनं भातुकलीचा खेळही खेळायचा. हे सगळं करत असताना आपल्या मातीतही रमायचं. असं सुंदर बालपण त्यांचं गेलं. पुढे त्या झाल्या Sunanda Rajendra Pawar. निर्मलाताई पुरंदरे यांच्या सहवासात आल्यानंतर त्यांनी मुलींच्या शिक्षणाबरोबर अंगणवाडीवरही काम करायला सुरुवात केली आणि त्यांचा प्रवास सुरू झाला सुनंदा याकडे. आज Sunanda Pawar या एक कर्तृत्ववान सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांची ओळख केवळ सामाजिक कार्यकर्त्या म्हणून करून देणं खरं तर चुकीचंच होईल, कारण त्यांनी स्वतःची ओळख जी आहे ती उद्योगिनी म्हणून तयार केलेली आहे आणि केवळ स्वतःची प्रतिमा तयार करून त्या थांबल्या नाहीत, त्यांनी आपल्यासारख्या असंख्य उद्योगिनी तयार केल्या.